आता आपण खोरे वस्तीमध्ये आहोत. या ठिकाणी जे शेतकरी आहेत रणजित तांबे, त्यांच्या प्लॉटवर आहोत. त्यांचं असं म्हणणं आहे की कंपनीकडनं त्यांनी जी रोपं आणली ती रोपं जी आहे ती डिफॉल्टर निघाली आणि त्यांचा हा जो प्लॉट आहे त्याच्यामुळे संपूर्ण प्लॉटचं त्यांचं नुकसान झालं आहे. काहीतरी लाखोच्या घरामध्ये, म्हणजे सांगता 1.5 एकरमध्ये त्यांनी ही सगळी लागवड केली होती. आपण आता त्यांच्याशी बोलूयात. नमस्कार.
नमस्कार.
मला सांगा नेमकी काय झालं आणि म्हणजे तुम्हाला कधी समजलं हे सगळं?
मी ज्यावेळेस रोपं घेतली, ज्यावेळेस श्रीराम हायटेक नर्सरी जे 22,000 रोपं आणली होती.
कुठनं?
आपले 14 नंबरपासनं.
बर.
त्याची लागवड केली. लागवड केली असताना
कधी तुम्ही रोपं कधी आणली होती?
2 मेला मी लागवड केली.
बर.
1 मेला रोपं आली, 2 मेला मी लागवड केली. लागवड केली असताना त्याला खर्च माझा 1.5-1 लाख रुपये खर्च झाला.
किती क्षेत्रावर केले तुम्ही हे सगळं?
1.5 एकरवर केलेली.
संपूर्ण 1.5 एकरमध्ये?
हां, 1.5 एकरमध्ये.
किती रोपं आणली होती?
22,000.
22,000. बर.
22,000 रोपं आहेत. ज्यावेळेस लागवड केली ती रोपं माझी फॉल्टी निघाली आणि ते लागवड करत असताना मी त्याला खर्च भरपूर केला. हे करत असताना ज्यावेळेस माझं कांदा काढायला ज्यावेळेस मी व्यापारी ज्यावेळेस आले त्यावेळेस खर्च करताना सगळे कांदे गुलाबी निघायला लागले.
बरं, आता दाखव ना, म्हणजे तो कुठं आहे डिफॉल्टर कांदा पुढे तो दाखवा म्हणजे कळेल.
ते आता सगळे कांदे
ठीक आहे, आता इथं पण आपल्याला दिसतंय कलर त्याच्यामध्ये दिसतोय सगळा.
त्यात पण दिसतंय.
बर, हे तुमच्या लक्षात आल्यानंतर तुम्ही काय केलं पुढं?
हे लक्षात आल्यानंतर मी काय केलं, त्यांना फोन केला नर्सरीवाल्याने यांना, त्यांना बोलून घेतलं. ते आले, ते म्हटले हे पावसामुळं हा प्रॉब्लेम होऊ शकतो.
नाही नाही, ही जी कंपनीची रोप आहेत ती कंपनीवाले कोणी अधिकारी आलते का त्यांचे प्रतिनिधी?
कंपनीवाले हा आले होते, कंपनीचे माणसं आले होते, ते प्लॉट बघून गेले. नर्सरीवाला पण आला होता. ते म्हटले हे पावसामुळं होऊ शकतं. मी त्यांना काय बोललो का ठीक आहे, पावसामुळं घाणे येऊ शकतो, हे नुकसान होऊ शकतं, मी एवढा आज खर्च केला आहे, ठीक आहे, हे गुलाबी डाग यायला नाही पाहिजे. हे गुलाबी डाग आल्यामुळं कोणताच व्यापारी हा माल उचलत नाही. मी त्यांना बोलवलं, ते म्हणतात कंपनी आम्ही 3 वर्ष याच्यावर रिसर्च करतो. 1.5 एकरचं कमीत कमी 10 लाख रुपये नुकसान झालेले आहे. आजच्या भरीला 200, 250 ते 300 रुपये बाजार आहेत.
आता या सगळ्याची तुम्ही जे तालुका कृषी अधिकारी आहेत त्यांच्याकडे तक्रार केली आहे का?
हां, मी तालुका कृषी अधिकाऱ्याला अर्ज दिलेला आहे, पंचायत समितीला पण इथं अर्ज दिलेला आहे, सगळ्यांना अर्ज दिलेला आहे. ते पण कंपनीची लोक येऊन बघून गेली, ते काय मला रिस्पॉन्स काय देत नाही एवढा काय गोष्टी.
ते म्हणतात पावसामुळं हे प्रॉब्लेम झाला, हे झालं, तर पावसामुळे सगळ्यांनाच प्रॉब्लेम होऊ शकतो. गड्डे.
आता हे जे त्यांनी अजून समजा रोपं दुसरीकडे दिले असतील तिथं काय परिस्थिती आहे?
हां, तिथं पण मी एक दोन ठिकाणी विचारले, काही काहींचे प्लॉट फेल झालेले आहेत. जे आहेत ना 1.5-2 एकर, ते काय म्हटले आले होते, मी चौकशी करून सांगतो, हे करतो. आता हे एवढं जवळजवळ माझं आजच्या घडीला या बाजारनुसार माझं कमी कमी 10 लाख रुपयाचं नुकसान झालेलं आहे.
बरोबर.
हां, तर यांनी मला हे नुकसान भरपाई द्यावी.
नाही, जर त्यांचं म्हणणं असं आलं की कंपनीवाल्यांचं की ठीक आहे पावसामुळे झालं किंवा काय, मग त्यांची रोपं एवढी कुमकुवत आहे का जी पाऊस पडल्यामुळे खराब होतात?
कमकुवतच रोपं आहेत, त्याला एवढं खर्च करून त्यांनी रोपांनी ग्रीपच घेतलेली नाही आहे. त्याची सगळी माझ्याकडे बिलं आहेत, सगळे आहेत, हे सगळी झाडं दिसतात, झाडं वाढलेलीच नाही आहे.
नाही, आता आजूबाजूला आपण पाहतोय पावसामुळे इतरही अनेक समजा प्लॉट आहेत त्याच्यावर प्रादुर्भाव झाले नाही, तुमच्या प्लॉटवर कसं काय झाला प्रादुर्भाव?
हां हां हा, ते त्यांचं सांगणं कसं आहे, काहीच नाही, त्यांचेच उलट त्यांच्याच बेण्यामध्ये रोपामध्ये त्यांचाच फॉल्ट आहे.
फवारण्या वगैरे केल्या होत्या वेळी वेळ?
फवारण्या सगळ्या केलेल्या आहेत, माझ्याकडे सगळी बिलं आहेत, पावते आहे, जवळजवळ लाख सव्वा लाख 1.5 लाख माझा खर्च झालेला आहे.
दाखवा कुठून आणले ती पावती, दाखवा तुम्ही म्हणजे.
हां, तर ते आले होते, ते म्हणले आता पावसामुळे आम्ही काही करू शकत नाही, तुम्ही काय करू शकत नाही, तर हे झालेला खर्च कोण देणार? पावसामुळे सगळ्यांचंच नुकसान होऊ शकतं, हे ह्या गोष्टी होतात. पण ठीक आहे, आमचं म्हणणं काय आहे, कांदा चांगला आहे पण याला कलर आला, कलर आल्यामुळं कुणीच व्यापारी माल घेत नाही.
मग आता हे सगळं डिस्पोज कसं करणार आता?
आता हे सगळं डिस्पोज, आता याला रोटर मारायला लागणार, दुसरा पर्याय नाही काही.
उभ्या पिकामध्ये आहे असं
उभ्या पिकामध्ये असं रोटर मारायला लागणार सगळ्या गोष्टी.
म्हणजे तुमची काय मुद्दल गेली ती गेली, अनेक अनेक मनस्ताप आहे.
बरोबर.
तालुका कृषी अधिकारी जे आहेत त्यांचा अहवाल घ्या, त्यांना पंचनामा करायला सांगा.
हां, त्यांना मी अर्ज सगळे पंचायत समितीला आणि कृषी अधिकाऱ्यांना मी अर्ज केलेला आहे, त्यांना पंचनाम्याला मी बोलवलंय. हां, ते येणार आहेत.
ते जोपर्यंत येत नाही तोपर्यंत प्लॉट आहे असाच ठेवा.
हा, तोपर्यंत आहे असाच प्लॉट ठेवणार आहे मी.
काय
कंपनीची लोक येतात, ते काय करतात, उडवाउडीची उत्तरं देतात. पाऊस आला हे होऊ शकतं, पाऊस सगळीकच पडलाय, पाऊस काय जुन्नर तालुक्यातच नाही पडत, ऑल महाराष्ट्रभर पाऊस आहे. पाऊसमुळे सगळ्यांचे माल निघतात. आमचं मालाचं काय फॉल्ट आहे, फक्त मालाला जे आमचे आहेत ना ते कलर आलेत, कलर आल्यामुळं माल कोण घेतच नाही.
कलर कशामुळे आला त्याचं काय म्हणजे नुकसान?
कलर म्हणजे ते बेनच फॉल्टी आहे, बेनं फॉल्टी असल्यामुळं कोण घेतच नाही गिऱ्हाईक. आणि एवढा खर्च करून जर ते हे होत नसन तर ते म्हणतात आम्ही हे केलं ते केलं, आमचं आता नर्सरीला बोलवलं, आम्हाला तिकडून रोपं येतात, आम्ही काय त्याच्यात करू शकतो. अहो, तुम्ही काय करू शकत नाही. तुम्ही समजा बेनं आम्हाला देतात, आम्ही लावतो, पण तुम्ही पण कंपनीकडून गॅरंटी घेऊ शकता ना.
तुम्ही विकता कशाला मग?
मग आम्ही एवढा खर्च करायचा, एकाचसाठी एवढा खर्च करायचा.
बरोबर.
आणि सगळे कांदे चांगले, सगळ्यांना कलर फुटलाय, गुलाबी गुलाबी कलर फुटल्यामुळे कोणीच व्यापारी येत नाही.
म्हणजे संपूर्ण प्लॉटमध्ये अख्ख्या.
संपूर्ण प्लॉटमध्ये गुलाबी कलर आहे. ती पण कंपनीची लोक येऊन गेली, हे म्हणतात सगळं सगळं पाऊस सगळीकच पडतोय, पावसामुळे काय होऊ शकत नाही. पण तुम्ही म्हणा कांदे सगळे चांगले, कलर आल्यामुळं कोणीच व्यापारी घेत नाही याला.
हे आम्ही ह्या बॅचनुसार हे बेणं सगळं मागवलेलं आहे आणि हे कंपनीवाले काय करतात, हे मान्यच करत नाही. हे मान्य नाही केल्यामुळं आम्ही काय जीव द्यायचा का? हे अख्खा प्लॉट खराब झाला आहे, काय करायचं? तुम्ही कंपनीवर गुन्हा नोंद करा, आम्ही कृषी खात्यात सांगून याचा पंचनामा करून त्यांच्यावर फौजदारी गुन्हा दाखल करणार आहोत. कारण की हे एवढा खर्च करून शेतकऱ्यांना आत्महत्या करायची वेळ येईल, याचा हे या गोष्टी सगळ्याची यांनी हे काय याच्यावर काहीतरी करावा ही आमची विनंती आहे.